मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच 18 ऑगस्टपासून कोल्हापुरात सुरू होत आहे. गेली अनेक वर्ष कोल्हापूरकरांनी मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत खंडपीठासाठी लढा दिला. हा लढा यशस्वी झाला आहे, ही समाधानाची बाब आहे, असं मत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कोल्हापुरात व्यक्त केलं आहे. Ajit Pawar आज कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांच्या दौऱ्यावर असून कोल्हापूर विमानतळावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कोल्हापूर खंडपीठाच्या माध्यमातून न्यायदानाचं विकेंद्रीकरण होत असून त्याचा लाभ कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना होणार आहे. इथल्या पक्षकारांना न्याय मिळणं सुलभ होईल, असं Ajit Pawar म्हणाले.
मुंबई हायकोर्टचं बेंच कोल्हापूरचं सुरू होतंय, त्याचा अतिशय मनापासूनचा आनंद कोल्हापूरवासी, सातारावासी, सांगलीवासी, आमचे सोलापूर असेल किंवा इकडं सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, त्या सगळ्यांनाच आहे. अनेक त्याच्याबद्दल लढे झाले, सत्याग्रह झाले, आंदोलन झाली. निश्चितपणे त्यांनी जो काही इतक्या दिवसाचा लढा त्यांच्या काळामध्ये दिला त्याला एक चांगल्या प्रकारचं यश आलं.
पक्षाचा विस्तार करणं गरजेचं असतं, म्हणून आपण राज्यात दौरे करत असल्याचं उपमुख्यमंत्री म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना तसंच भाजपा आपापल्या परीनं प्रयत्न करतायत, याचा अर्थ आमच्यात विसंवाद आहे असा होत नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूरची विकास कामं मार्गी लावण्यासाठी 25 ऑगस्ट रोजी आढावा बैठक बोलावली आहे, असंही Ajit Pawar यावेळी म्हणाले.